मीराबाई रतन राऊत, शिवना, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा स्पीड किंग राजा व बिस्मिल्ला पठाण सरपंच तळेगाव यांचा स्पीड किंग जलवा शंभू सिंधू ड्रायव्हर तळेगाववाला. पावती क्रमांक दोनशे एकावन्न. गाड्या सुटल्या.
सुटला या मैदानाचा गट क्रमांक एक पळतोय. मैदानाला सुरुवात झाली. सुंदर अशा गाड्या पळताय. सुंदर अशा गाड्यात सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपणा गाडी सेमीसाठी पात्र. चला येऊ द्या पंच, निकाल येऊ द्या. निकाल निकाल आणि निकाल. गट क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जय बालपीर बाबा प्रसन्न कुमारी ईश्वरी अजय पवार चिंच चिंचडगाव वाडी यांचा गुरुडॉन आणि सुनील भाऊ तांबे यांचा तेजा. सुंदर अशी गाडी पळाली तेजा आणि गुरुची. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक.